बातमी आहे, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या बळीराजाला मराठवाड्यासाठी 1418 कोटी वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार कार्ड.
तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. अनेक दिवसापासून तुम्हाला सर्वात मोठा प्रश्न होता, आपल्या खात्यात पीक विमा किंवा मदतीची रक्कम नेमकी कधी जमा होणार आहे? हाच प्रश्न सोडवण्यासाठी आत्ताचा हा व्हिडिओ बघत आहात तुम्ही. तर बघा इकडे, तर आज सरकारकडून या संदर्भात मोठा आदेश जाहीर झाला असून काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे. आनंदाची बातमी म्हणावं लागेल, कारण काही शेतकऱ्यांच्या खात्यात आज रक्कम जमा झाल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे कोणती शंका नाही, पैसे तुमचे येणार म्हणजे येणार. तर बघा इकडे की ही मदत कोणाला मिळणार, कोणत्या जिल्ह्यांना प्राधान्य, कोणत्या पिकाचं नुकसान मंजूर झालं आणि तुमचं नाव अधिकृत यादीत आहे का, याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर चॅनल नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग हे सर्व ठरवत आहे की तुम्हाला हेक्टरी 22,500 रुपये मिळतील का. बघा इकडे, तुम्हाला हेक्टरी 22,500चा जो निधी आहे सरकार देणार आहे, पण त्यासाठी काही नियम आहेत, काही अटी आहेत, काही कागदपत्रे पूर्ण हवेत, मगच तुम्हाला ही रक्कम भेटू शकते. बघा इकडे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघणे गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, हे पहिल्यांदा सूचना देतो मी. मग सरकारने आज एक मोठा निर्णय घेतला असून पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पात्र शेतकऱ्यांची नावे अधिकृत यादीमध्ये नोंदली गेली असून पहिला टप्पा आजपासून लागू केला आहे. पहा, पुन्हा ऐका, कान देऊन ऐका, डोळे मोबाईलवरती लॅपटॉपच्या स्क्रीनवरती पाहिजेत. जिथं तुम्ही व्हिडिओ बघताय तिथे सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात आजपासून, आज दुपारपासून लागू करण्यात आलेली आहे. राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांची नोंदणी तपासून त्यांची माहिती अचूक आहे, त्यांना पहिल्या टप्प्यात निधी दिला जाणार आहे. तर ज्याची माहिती अचूक आहे, ज्याचं कागद पूर्ण आहे, ज्यांनी नीट भरलेला आहे फॉर्म, जो पीक विमा भरतो त्यालाच पहिल्या टप्प्यामध्ये इथं निधी मिळणार आहे. तर बांधवांनो, नीट ऐकायचं आहे. हवामानातील अचानक बदल, अतिवृष्टी, गारपीट, ढगफुटी यामुळे गेले काही महिने शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणी असले तरी होते. त्यामुळे मदत अनेक कुटुंबांसाठी महत्त्वाचा आधार ठरत आहे. ही मदत अनेक कुटुंबासाठी महत्त्वाचा आधार ठरत आहे. कारण की आधार का, कारण हेक्टरी जो पीक विमा आहे तो मिळतो, पण त्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतात. त्या अटींना तुम्ही पात्र असाल तर तुम्हालाच होणार नाही. मग बघा इकडे अनेकांना प्रश्न होता की पीक विम्याची रक्कम अजून का जमा झाली नाही. काहींना रक्कम मिळाली, पण अनेक जण अजूनही प्रतीक्षेत होते. निधी अनेक दिवस थांबलेला असल्याने नवीन हंगाम, कर्जफेड आणि घर खर्चाचे मोठे तणाव. आता तुम्ही पाहिलं असेल, आता महागाई वाढली आहे. महागाईमुळे आता सरकार असू दे किंवा इतर शहरातले नागरिक असू दे, शेतकरी असू दे, इथे आता प्रत्येक गोष्टी महागल्या जाणार आहे. त्यासाठी आताचा बघा पीक विमा कसा भेटणार आहे तुम्हाला. त्यामुळे सरकारने तातडीने पुनरावलोकन करून प्रक्रिया पूर्ण गतीने सुरू केली आहे. म्हणजेच काय, पुन्हा एकदा सुरुवात पीक विम्याची चांगल्या पद्धतीने सुरू केली आहे. मग कुठलीही गोष्ट असू दे, जी आता लाडकी बहीण आहे, समजा पीक विमा आहे, PM किसान आहे, नमो शेतकरी आहेत, एवढ्या योजना हँडल करणे म्हणजे चेष्टा नाही. इतका निधी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारकडे कसा हँडल होत असेल तुम्ही विचार करा. मग यामध्ये थोडाफार लेटसुद्धा होत असतो, त्यामुळे दिवस पुढे मागे होत असतात. त्यासाठी काळजी करायची काही हरकत नाही. पहा इकडे ज्यांचे पंचनामे पूर्ण आहेत, ज्यांची माहिती शासन प्रणाली व्यवस्थित नोंदली गेली आहे, ज्यांना आज पहिला टप्पा मिळणार आहे. तर इकडे बघा, पुन्हा एकदा सांगतो, ज्यांची शासन प्रणाली पूर्ण असेल, नोंदणी नीट झाली असेल, पहिल्या टप्प्यात त्यांनाच मिळणार आहे. दिवसभरात मोठ्या प्रमाणात व्यवहार प्रलंबित होते, त्यामुळे सरकारने स्पष्ट आदेश दिले आहेत की पात्र शेतकऱ्यांना रक्कम 2 तासाच्या आत खात्यात जमा झाली पाहिजे. पहा, सरकारचे आदेश कोणीही टाळत नाही. तुम्हाला 2 तासाच्या आत पैसे तुमच्या खात्यात पहा मिळणार आहेत 100%. अलीकडील मंत्रिमंडळ बैठकीत पिकांच्या नुकसान मूल्यांकन करून एक मोठं पॅकेज जाहीर करण्यात आलंय. म्हणजेच काय, मूल्यांकन करून म्हणजेच काय, सर्व अलीकडे मंत्रिमंडळ पिकाचं नुकसान जे काय झालेलं असते त्याची टोटल मूल्यांकन काढून त्यामध्ये मोठं पॅकेज जाहीर करण्यात येतं. त्यासाठी ते मूल्यांकन ठरतं. मग विविध जिल्ह्यामध्ये आता समजा भात, मका, सोयाबीन, ज्वारी, ऊस, भाज्या, कडधान्य पिकाचे प्रचंड नुकसान झाले, कारण आता अतिवृष्टी पण झालेली. आता तुम्ही पाहिलं असेल की हिवाळ्याच्या महिन्यात सुद्धा अतिवृष्टी झालेली, म्हणजे पाऊस इतक्या जोरात कोसळत होता, त्यामुळे पिकाचं तर नुकसान झालंच, पण त्यासोबत सोयाबीन, मका, भात, ज्वारी, ऊस अशा कडधान्याचे पण पिकाचं नुकसान झाले. त्यासाठी अहवाल स्पष्ट आहे की नुकसान 33% जास्त असेल तर 100% भरपाई दिली जाणार आहे. पहा, कान देऊन ऐका, इथं 33% जर नुकसान झालं असेल तर तुम्हाला 100% नुकसान भरपाई मिळाली जाणार आहे. तर कमी नुकसान असेल तर स्वतंत्र आर्थिक तरतूद करण्यात आली आहे, म्हणजे ती थोडीफार स्वतंत्ररित्या आर्थिक तरतूद असणार आहे तुमची. तर पहिल्या टप्प्यात आता बघा, पहिल्या टप्प्यात सरकारने 14 जिल्ह्यांना प्राधान्य दिले असून पुढील टप्प्याची माहिती लवकरच मिळेल. पण 14 जिल्हे, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल हे 14 जिल्हे कोणते आहेत, आमचा जिल्हा आहे की नाही, आमचा तालुका आहे की नाही? तर पहा, तुमचा सुद्धा जिल्हा असणार आहे, तालुका असणार आहेत. 14 जिल्हे कोणते आहेत पाहूया. पण आता हे पैसे तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून येतात. डीबीटीच्या व्यवहारात काही तांत्रिक मर्यादा असल्याने काही खात्यांमध्ये रक्कम जमा होण्यासाठी काही तास किंवा एक दिवस उशीर होऊ शकतो. परंतु जिल्हाधिकाऱ्यांना प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. म्हणजेच काय, जिल्हाधिकारी जे आहेत त्यांची पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी त्यांना आता लवकरात लवकर कमी वेळामध्ये लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करा म्हणून सांगितले. मग यासाठी सरकारने नुकसानग्रस्त पिकांमध्ये मका असेल, भात असेल, सोयाबीन असेल, पिकाचा विशेष प्राधान्य दिलं आहे. काही भागात या पिकाचं अत्यंत गंभीर नुकसान झालं असून त्यासाठी स्वतंत्र निधीचा तातडीने वापर केला जातो. म्हणजेच काय, मग इकडे इथं निधी जो सांगितला आहे म्हणजे निधी काय आहे, हरभरा असेल, म्हणजे आता निधीबद्दल मी सांगत होतो, निधी काय गंभीररित्या नुकसान झालं असेल तर त्यांना स्वतंत्र पीक विम्याची जी काही भरपाई असेल ती मिळणार आहे. मग यात पिकाचं नुकसान आता पहा, हरभरा असेल, तूर असेल, मसूर असेल, कडधान्य असेल, पिकांनाही मोठा फटका बसलेला आहे, त्यासाठी निधी मंजूर केला जात आहे. यासाठी असा वेगळा निधी आहे का, मग तुम्ही विचार करत असाल तर पहा इकडे आत्ता आपण पाहूया, आज पहिल्या टप्प्यामध्ये निधी जमा होणार. प्रमुख जिल्हे अकोला असेल, बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, नंतर सातारा असेल, नांदेड असेल, सांगली असेल, परभणी असेल, उस्मानाबाद असेल आणि लातूर असेल. तर असे हे 14 जिल्हे असणार आहेत. पहा इकडे जिल्ह्यामध्ये म्हणजे या सर्व जिल्ह्यामध्ये आजपासून मदत वितरण सुरू होऊन झालं आहे. या जिल्ह्यामध्ये विविध पिकाच्या दृष्टी गारपीट असलेल्या पुरामुळे मोठे नुकसान झाले होते. म्हणजेच काय, आता अतिवृष्टीमुळे पिकाचं तर भरपूर ठिकाणी नुकसान झालं, पण त्यासोबतच काही जमीन खचलेली आहे किंवा वाहून गेलेले आहे, असे पण खूप काही नुकसान झालेले आहे. आता पाहूया कोणत्या बँकेमध्ये रक्कम सर्वात आधी जमा होईल. सरकारच्या 14 बँकेची निवड केली आहे. State Bank of India, Bank of Maharashtra, HDFC bank, नंतर Axis bank, Union bank, Canara bank, Punjab bank, Sind bank, IDBI bank, Bank of India, Yuva bank, Mahindra bank, Kotak Mahindra bank, India overseas bank असे 10 ते 12 बँक आहेत, तिथं हा निधी जमा होऊ शकतो तुमची. जिल्हा मध्यवर्ती बँक ही महत्त्वाची पण विसरलो आपण. बघा या बँकेमध्ये डीबीटीच्या सर्व वेगाने व्यवहार होत आहे. अतिरिक्त कर्मचारी आणि अकाउंटरी सुरू करण्यात आली आहे, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येऊ नये. म्हणजेच काय, आता जर व्यवहार जर फास्ट करायचा असेल त्यासाठी ही प्रक्रिया केलेली आहे. जर तुम्ही बँकांना या यादीत असेल, म्हणजे तुमच्या बँका या यादीत असेल तर तुम्हाला रक्कम आजच मिळणार आहे, त्यात काय वाद नाही. तुमचा जिल्हा पहिल्या टप्प्यात असेल तर तुम्हाला तुमच्या खात्यात आज किंवा पुढील काही तासात जमा होऊ शकते ही रक्कम. त्यासाठी तुम्ही तुमचे खाते असेल, मोबाईल नंबर असेल, मेसेज तपासणी करत राहा. म्हणजेच आणि एक गोष्ट, आधार कार्डशी तुमचा आधार कार्ड आहे त्याला बँक पासबुक लिंक पाहिजे, पॅन कार्ड असेल पॅन कार्ड पण लिंक पाहिजे. ही महत्त्वाची चूक तुम्ही करताय, त्यासाठी वारंवार सांगत असतो मी. बघा, ही होती आजच्या पीक विमा संदर्भातची सर्वात महत्त्वाची आणि अधिकृत अपडेट. माहिती उपयुक्त वाटली असेल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि नोटिफिकेशन सुरू ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.